ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दाटे केंद्रशाळेत शिक्षण परिषद उत्साहात, शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार. केंद्रशाळा दाटे अंतर्गत शिक्षण परिषद केंद्र प्रमुख विश्वनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. शिक्षण परिषदेच्या प्रारंभी दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. गावडे यांनी शैक्षणिक वर्षातील नियोजित उपक्रमांची माहिती उपस्थितांना दिली.
पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवल्याबद्दल केंद्रशाळा दाटेचा विद्यार्थी कुमार शौर्य चाळूचे व मार्गदर्शक शिक्षक गोपाळ डुरे तसेच विद्यामंदिर गुडेवाडी शाळेचा विद्यार्थी कुमार विघ्नेश पाटील व मार्गदर्शक शिक्षक दिनकर तावडे यांचा सत्कार करण्यात आला. नवभारत साक्षरता अभियानात 122% उद्दिष्ट साध्य केल्याबद्दल गटशिक्षण अधिकारी वैभव पाटील व शिक्षण विस्तार अधिकारी नामदेव माईनकर यांचा शिक्षक वृंदांच्या वतीनं गौरव करण्यात आला. आयडॉल शिक्षक यावर बाबुराव वरपे यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात विद्यामंदिर वरगावचे रवींद्र कुंभार, आदित्य बारबदे, नरसू पाटील, नामदेव पाटील यांच्या उल्लेखनीय शैक्षणिक कार्याचा गौरव करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. सूत्रसंचालन सुनीता साळुंखे यांनी केलं तर आभार दयानंद पाटील यांनी मानले. परिषदेस दाटे केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.